नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला इडलीला आपण सुरुवात करू. मी इथं काय केलं, एक वाटी आहे ना, एक वा एका वाटीचं माप घेतलं, त्या वाटीने तीन वाट्या तांदूळ घेतलेत आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ते त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि ती चार तासासाठी ते भिजून ठेवले. बघा, चार तासानंतर चांगले कसे भिजले, चार ते पाच तासात हे भिजून जाते. तर चांगले भिजले. आता ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले एकदा, त्याच्यातलं पाणी काढलं आणि अजून एकदा पाणी टाकून ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता ते धुवून घेतले. तर आता त्याला काय करायचं, आता मिक्सरमध्ये टाकून आपल्याला बारीक वाटण तयार करायचं आहे त्याचं. आता मिक्सरच्या भांड्यात धुवून घेतलं तर मिक्सरच्या भांड्यात टाकलं आणि त्याचं बारीक असं वाटण तयार करून घेतलं. एकदम बारीक करायचे, लय मोठालं ठेवलं की असे इडली वेगळीच होते इथे. तर आता मी काय करते, सगळं वाटण तयार करून घेते. वाटण तयार झाले सगळं. आता त्याच्यात मी ना एक चिमूट खता सोडा टाकलाय आपला खायचा, चिमूटभर खता सोडा टाकला ना. आता ते आता एका साईडने एकाच साईडने फिरवून घ्यायचं बघा. दोन मिनटं चांगलं असं सगळं असं वाटण हे ना हलवून घ्यायचं, पीठ आहे ना चांगलं हलवून घ्यायचं. हलवून घेतलं का नाही ते चांगलं दुसऱ्या दिवशी बघा कसं फुगतंय. आता हे रात्री वाटून ठेवलं होतं ते सकाळच्याला पहा किती वरती आले, फुगले पीठ, दुप दुप डबलच झाले त्याच्या. अर्ध पातेलं होतं, फुल पातेलं भर झाले, उगं थोडंसं कमी राहिले. आणि ते बघा आता किती फुगलं एकदम असं. थोडं खाता सोडा आहे ना, उगं थोडासा टाकला होता, लय मोठा नव्हता टाकलेला. आता ते ना सगळं हलवून घ्यायचं, एकदा बारीक करायचं नाही, त्याच्यात नमक टाकायचं आणि आपण इडलीचं भांडं आहे का नाही त्याच्यामध्ये हे ठेवायचं, तेल लावायचं आधी भांड्याला खाली आणि नंतर इडलीचं बॅटर त्यात टाकून द्यायचं. सगळीकडून तेल लावले तोपर्यंत भांडं पण गरम करायला ठेवले, पाणी ठेवलं आहे त्याच्यामध्ये, खाली पाणी ठेवून ते पाणी गरम होते तोपर्यंत मी सगळं हे इडलीचे भांडे ते हे करून घेते, तेल लावून त्याच्यात आपलं आपलं पीठ आहे का टाकून घेऊ. हे बघा, भांडं ठेवताना ना व्यवस्थित एकावर एक इडली नाही ठेवायची, जे असे बोळ आहेत का तीन, ते असे इडलीच्या ह्याच्यावर ठेवायचे नाही, तर असे साईडला इड असं साईडला ठेवायचे, म्हणजे ना वाफ सगळीकडे जाते. ते सगळं लावून घेतलं आणि पाच मिनटं ना फुल गॅसवर होऊन दिलं. पाच मिनटं झाले झाले का कसं एकदा चेक करून बघितलं तर थोडं नाही चिक चिकटत होतं चाकूला, म्हणून अजून दोन मिनटं तसंच ठेवलं. आता दोन मिनटं झालेत, ब बघितलं काढून तर आता चांगलं झालेलं आहे, चिकटत नाही बघा चाकूला, त्याच्यामुळं काढून घेतलं. आता हे काय करते, सगळं काढून घेते, थोडंसं थंड होऊन देते. आणि बघा साईडला सांबार पण तयार झालेला आहे, इडलीचीच वाट बघत होतं.
हे बघा, आता इडली झाली आहे, काढून घेते मी. थंड झाल्याच्या नंतर सगळे इडल्या एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. तर आपली तांदूळ तांदूळ आणि उडदाच्या डाळीपासून इडली तयार आहे. व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच अजून एका व्हिडिओमध्ये. चला, बाय.